जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, Redmi thirteen C हा मोबाईल फ्लिपकार्टवरती ऑर्डर केल्यानंतर दुसऱ्याच दिवशी मला त्याची डिलिव्हरीही मिळाली, तुम्ही पाहू शकता. आणि त्याचे अन unboxing करत असताना त्याच्यामध्ये काय काय आलं तुम्ही पाहू शकता. हे बिल, एवढ्याचा हा हँडसेट झालेला आहे. पॅकिंग तुम्ही पाहू शकता, फ्लिपकार्टचं लेबल लावलेलं आहे, चांगली पॅकिंग आहे, संपूर्ण सील पॅक. वेळेवर चाकूच्या मदतीने त्याची पॅकिंग ही खोलण्यात आली. पाहू शकता, Redmi thirteen C mobile, six G B RAM आणि एकशे अठ्ठावीस जी बी. पाहू शकता कलर, सील पॅकची unboxing तुम्ही पाहत आहात. फ्लिपकार्टची फार छान सर्व्हिस. कालच मी हँडसेट हा बुक केला आणि आज तो मला सक्सेसफुली डिलिव्हर झाला. पाहू शकता, नवीन मोबाईल, पॅकिंग उघडल्यानंतर मोबाईल भेटला. मोबाईलसोबत तुम्ही पाहू शकता त्याची ते पिन भेटली, सिम कार्ड इन्सर्ट करण्याची जी पिन राहते ना, अडॅप्टर, डेटा केबल आणि मोबाईल. मोबाईल पाहू शकता, पॅकिंग छान असा पॅक केलेला मोबाईल आहे. कलर मित्रांनो माझ्या आवडीनुसार मी झटपट सिलेक्ट केला. तुम्ही सिलेक्ट करत असताना योग्य कलर निवडून हँडसेट चूज करा. हे पहा, चालू होत आहे. थोडा वेळ लोडिंग करत आहे. हे पहा, चालू झालेला आहे. कमी बजेट असताना हा मोबाईल मी खरेदी केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या बजेटप्रमाणे आणखी चांगला हँडसेट घेऊ शकता. फार चांगले चांगले हँडसेट आहेत मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन. ऑनलाईन पर्चेसिंग ही मला एका दृष्टीनं चांगली वाटली. किंवा दुकानात वगैरे गेलो तर ते लोक थोडे पैसे वाढवून सांगतात. आणि तुम्ही पण ऑनलाईन आणि ऑफलाईन घ्यायचं असल्यास दोन्हीकडील भाव चेक करा. हा पहा मोबाईल कलर. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.